Swami Samarth. Swami Seva Marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण करू आणि तुमच्या जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस येवो ही श्री स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या या आषाढ महिना विशेष व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ महिना हा देवी देवतांच्या पूजेसाठी विशेष असा महिना मानला जातो, कारण या महिन्यामध्ये चातुर्मासाला तर सुरुवात होते, पण त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये देवी देवतांची पूजा करण्यासाठी हा दिवस विशेष मानला जातो. आणि चौसष्ट योगिनी जे देवींचे रूप आहेत त्या सर्व देवींच्या रूपांची पूजा करण्यासाठीचा हा महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून तर आपल्या गावामध्ये जी कोणती सेंद्रिय देवता देवी असेल त्या देवीची ओटी भरण्याची, त्या देवीची पूजा करण्याची, त्या देवीला आरत्या नैवेद्य करण्याची सुद्धा परंपरा आपल्याकडे आहे. कारण अठरा जुलै ते चोवीस जुलै हा जो काळ आहे तो मरी आईचे नवरात्र म्हणून साजरा केला जातो आणि यामुळे आपल्या घरामधील जी काही इडापिडा असेल ती संपत असते. आपल्या घरातील व्यक्तीमागे लागलेले दोष असतील ते सुद्धा या महिन्यातील देवीची पूजा केल्याने नष्ट होत असतात. कारण हा महिना देवीची पूजा करण्यासाठी सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो. कारण या महिन्यामध्ये गुप्त नवरात्र आणि त्याचबरोबर अठरा जुलै ते चोवीस जुलै या दरम्यान मरे आईचं नवरात्र सुद्धा साजरं केलं जातं. वीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आषाढ अमावस्या आणि आषाढ महिन्याची समाप्ती आणि याचबरोबर या दिवशी गुरुपुष्य अमृत योग आलेला आहे आणि दीप अमावस्या म्हणून सुद्धा ही अमावस्या साजरी केली जाते. तर महिलांनो, आपल्याला आषाढ महिना संपण्याआधी म्हणजे चोवीस जुलैच्या अगोदर कोणत्याही परिस्थितीत ओटीची देवीची ओटी ही भरायची आहे. यामुळे आपल्या जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस येतील. तर आता देवीची ओटी भरण्यासाठी तुमच्या गावामध्ये, तुमच्या परिसरामध्ये जर मंदिर असेल तरी चालेल, त्या मंदिरात जाऊन देवीची पूजा करावी, ओटी भरावी आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. आता जर मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये कुलदेवीच्या समोर आपला जो कुलदेवीचा टाक असेल त्याच्यासमोर सुद्धा आपण देवघरामध्ये ओटी भरू शकतो. आता ओटी भरण्यासाठी लागणारे आपलं साहित्य बघा. तर ओटी भरण्यासाठी आपल्याला एक अगोदर ताट घ्यावं. ताट स्टीलचं असेल तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला एक साडी ठेवायची आहे. आता देवीची ओटी भरायलो म्हटलं तर देवीला साडी ही काठापदराची, म्हणजे त्याला काठपदर असलेली साडी, जी की जरीची नखी पदर, म्हणजे आता साड्यांची फॅशन खूप आलेली आहे, त्यामुळे पदराची साडी आणि साडीचा रंगसुद्धा जर हिरवा असेल तर खरंच खूप चांगला, जर तो नाही मिळाला आपल्याला तर आपण लाल किंवा पिवळा सुद्धा साडीचा रंग घेऊ शकतो, कारण हे शुभ रंग देवीला अर्पण केले जातात. आणि साडी घ्यायची आणि साडीवर एक ब्लाऊज पीस सुद्धा ठेवायचं, त्याही लाल, हिरव्या किंवा पिवळ्या रंगाचं. आता ब्लाऊज पीसाला खणाचा आकार द्यायचा आणि त्यासोबत एक शाबीत नारळ. बघा, नारळ हे सोललेलं कधीही ओटीला ठेवायचं नसतं. त्या नारळाचा जटा न काढताच नारळ ओटीला घ्यायचं आणि त्या नारळाला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं, कारण ते कल्पवृक्षचं फळ असल्या कारणाने ते ओटीमध्ये चालत असतं. त्याचबरोबर तुमच्याकडे एखादं फळ असेल, शेप, कुठलंही एखादं फळ, चिकू, जे काही फळ असतील, एक किंवा पाच फळेसुद्धा आपण अर्पण करू शकतो. आणि विशेष महत्त्वाचं, देवीच्या ओटीला हिरवे केळं जर तुम्हाला मिळाले तर ते केळंसुद्धा आपण ओटीला ठेवू शकतो. जर हिरवे केळं नाही मिळाले तर आपली जे बाजारात मिळतील ते केळंसुद्धा चालतील. आणि त्याचबरोबर एक वेणीसुद्धा, जी मोगऱ्याची वेणी, आता मोगऱ्याची वेणी जर आपल्याला नाही मिळाली देवीसाठी तर एखादं गुलाबाचं फूल का होईना त्या ओटीवर ठेवायचं देवीसाठी. आणि जे काही मणी मंगळसूत्र जशी तुम्हाला घडतील तशी मणी मंगळसूत्र, जोडवे, हळदी कुंकू, वेणी, फणी, जेवढं आरसा, कंगवा जे काही मिळतं लाकडाचं ते सर्व देवीच्या ओटीला ओटीमध्ये ठेवायचं. आणि त्याचबरोबर देवीच्या ओटी भरण्यासाठी अख्खे तांदूळ पण आपल्याला घ्यायचे आहेत, न तुटलेले तांदूळ. आणि त्या तांदळामध्ये भरडी सुपारी, जी पूजेची सुपारी असते ती, आणि त्याचबरोबर हळकुंड, पीक, बदाम ह्या सर्व वस्तू त्या ओटीवर म्हणजे साडीवर ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आणि त्या साडीला हळदी कुंकू लावून घ्यायचं. म्हणजे आपण देवीला वस्त्रदान करत आहोत, वस्त्र तिला अर्पण करत आहोत, त्यामुळे त्या साडीला, त्या ब्लाऊज पीसला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि त्याचबरोबर अकरा किंवा एकवीस जशा तुम्हाला शक्य असतील तेवढ्या हिरव्या बांगड्या पण ठेवायच्या. बघा, कुणी पाच बांगड्या ठेवतं तर पाच बांगड्या चुकूनही ठेवायच्या नाहीत, कारण एका हातात तीन आणि एका हातात दोनच देवीला अर्पण होत्याल ना, त्यामुळे अकरा किंवा एकवीस बांगड्या किंवा नऊ बांगड्या आपण किंवा सोळा बांगड्यासुद्धा आपण ठेवू शकतो. पण सोळा जर बांगड्या ठेवल्या तर त्या सारख्याच होतील, कारण एका हातात जास्तीची बांगडी म्हणून आपण एकवीस किंवा अकरा बांगड्या देवीच्या ओटीमध्ये ठेवायच्या. आणि देवीच्या ओटीमध्ये जे काही फळं ठेवलेले जातात ते फळं आणि त्याचबरोबर तुम्हाला जर हळदी कुंकाचे करंडे जसे भेटतील तसे ते करंडा पण हळदी कुंकाचा त्यामध्ये ठेवायचा. आणि एक लिंबू, बघा हे लिंबू आवश्यकच आहे. आषाढ महिन्यामध्ये जी देवीची ओटी भरली जाते त्या ओटीमध्ये एक लिंबूसुद्धा ठेवावं लागतं. मग ते हिरवं किंवा पिवळं पिकलेलं असले तरीही चालेल. आषाढ महिन्यामध्ये बघा प्रसाद म्हणजे जो काही देवीला नैवेद्याचा प्रसाद दाखवला जातो तो म्हणजे गूळ आणि फुटाण्याचा. तर प्रसाद स्वरूपात देवीला गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य पण आपण ठेवायचा. जर तुमच्याकडं गूळ फुटाणे नाही मिळाले तुम्हाला तर खडीसाखरसुद्धा आपण ठेवू शकतो, पण देवीच्या ओटीमध्ये सुद्धा खडीसाखर थोडी ठेवायची असते, कारण देवीची ओटी ही परिपूर्णच आपल्याला भरायची आहे. पूर्ण ओटी, जी पूर्ण ओटी असते त्या ओटीमध्ये हे एवढं साहित्य आपल्याला देवीसाठी देवीला अर्पण करायचं असतं. आता देवीच्या समोर म्हणजे देवघरामध्ये भरत असाल किंवा देवी देवी मंदिरात जाऊन देवीजवळ ओटी भरत असाल तेव्हा देवीला अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि त्या अगोदर आपल्या कपाळाला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं सुवासनी बायांनी. तर ही ओटी सुवासनी बाया किंवा कुमारिका सुद्धा भरू शकता. आणि त्यानंतर देवी नंतर देवीला जर तुम्ही हार फुले जे काही आणले असतील ते अर्पण करायचे आणि नंतर देवीला धूप आणि दीप म्हणजे दिवा दाखवायचा आणि देवीला धूप द्यायचा. आणि जे काही समोर तुम्ही आपण जो नैवेद्य आहे गुळ आणि फुटाण्याचा तो मंडल काढून देवीच्या समोर पाणी फिरून तो देवीला अर्पण करायचा. आणि देवीची ओटी भरणं झाल्याच्या नंतर देवीला नमस्कार करायचा आणि म्हणायचं, हे माते, मा माझ्याकडून यथाशक्ती ही ओटी मी तुला अर्पण करत आहे, ती ओटी माझी तू स्वीकार कर. मग तुम्ही घरी जरी ओटी भरत असलं तरी असंच आणि मंदिरात जरी ओटी भरत असला तरीही असेच आपल्याला देवीसमोर बोलायचं. त्यानंतर जवळपास आपल्या कोणी सुवासनी बायका किंवा कुमारिका असतील तर त्यांना हळदी कुंकू लावायचं आणि जर तुमच्याकडे फळ असेल तर फळ अर्पण करा, त्यांना प्रसाद देऊन त्यांना नमस्कार करा. तर अशा प्रकारे आषाढ महिन्या संपण्याआधी आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबाकडून यथाशक्तीप्रमाणे एवढ्या साहित्यद्वारे देवीची आपण ओटी भरायची आहे. आणि खरंच ही जी काही आपण देवीचा मानसन्मान करतो, ओटी भरतो, यामुळे आपल्या जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस येतील. जे काही अडलेली कामे असतील ती पूर्ण होतील आणि देवीच्या आशीर्वाद हा आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहील. आपल्या घरामध्ये लग्नाच्या समस्या किंवा आपल्या घरात नोकरीविषयीच्या समस्या किंवा घरात आपले काही नवरा बायकोचे वादविवाद, ह्या सर्व गोष्टी या ओटी भरल्यामुळे, देवीचा मानसन्मान या महिन्यात केल्यामुळे संपतील. म्हणजे ज्या काही आपल्या जीवनामध्ये, आपल्या घरामध्ये समस्या आहेत त्याचं निवारण करणारा असा हा महिना असतो. कारण म्हणून तर मरीआईची पूजा, मरीआईला नैवेद्य, यथाशक्तीप्रमाणे सर्व गोष्टी आपल्या परंपरेनुसार केलं जातं. आणि खरंच यामुळे हा जो महिना असतो तो वर्षभर आपलं संरक्षण करणारा असतो. कारण या महिन्यात देवीची पूजा आराधना केल्याने जसं की आपल्या इच्छा पूर्ण होतात, त्याचबरोबर आपलं आरोग्यसुद्धा खूप चांगलं राहतं. कारण नंतर श्रावण महिना येणारा असतो, न जाणं वर्षभरात किती रोगराई पसरणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्या रोगराईतून ही देवी आपली संरक्षण करत असते. ज्या देवीचा आपण आषाढ महिन्यामध्ये मान सन्मान करतो ती देवी आपलं वर्षभर संरक्षण करते. म्हणून तर देवीच्या मानसन्मानासाठी, तिचे पूजा विधी करण्यासाठी आषाढ महिना हा खरंच सर्वश्रेष्ठ महिना म्हणून संबोधला जातो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.